सांबर सांबर सांबर. जर इडली असेल तर सांबर हे केलंच पाहिजे, त्याशिवाय इडली खाण्यात मजा नाही हो. तर मी ते अशा भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये दुधी भोपळा, टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरचीचा समावेश केलेला आहे. आता एका कुकरमध्ये एक वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे आणि मूग डाळ देखील घेतलेली आहे. आता मी स्वच्छ दोन पाण्याने त्यांना धुवून घेणार आहे. आता मी दुधी भोपळा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची बारीक चिरून कुकरमध्ये ॲड केलेला आहे, पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये मी हळद आणि तेल हे वापरलेलं आहे. तुम्ही हळद आणि तेल घालून अशा पद्धतीने आमटी बनवता का? बनवत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आता मी कुकरला तीन शिट्ट्या घेणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये छान अशी आपली डाळ ही शिजलेली आहे. इथे बघू शकता, आपल्याला ती थोडीशी घोटून घ्यायची आहे. व आता आपल्याला सांबार बनवायचा आहे. सांबारसाठी मी तेल घेतलेलं आहे. हिंग घालून राई, जिरं, कढीपत्ता हे आपल्याला घालायचं आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर लसूण घालून आपल्याला लाल जी मसाले चटणी असते ती आपल्याला दोन चमचे इथे घालायची आहे. आता मी ते सांबार मसाला घातलेला आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आपल्याला घोटलेली डाळ ह्यामध्ये घालायची आहे आणि ह्या आमटीला एक उकळी करून घ्यायची आहे. आता छान असं आपलं हे सांबार तयार झालेलं आहे. मी थोडंसं गूळ देखील ॲड केलेलं आहे. तुम्ही इथे साखरेचा वापरसुद्धा करू शकता. आता मस्त असे हे सांबार तयार झालेलं आहे. इडलीसोबत तुम्ही या सांबारचा आस्वाद घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कशा पद्धतीने सांबार बनवता याची रेसिपी देखील अशीच आहे का नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye.